मिरज पंढरपूर रस्त्यावर 14 चाकी ट्रक पलटी, ट्रक पलटी होतानाचा व्हिडिओ व्हायरल. सुदैवाने ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी, जीवितहानी नाही, मात्र ड्रायव्हर आणि क्लीनर जखमी. मिरज पंढरपूर रस्त्यावर पंढरपूर रोड स्मशानभूमीजवळ वळणावर 14 चाकी भला मोठा कापसाने भरलेला ट्रक पलटी झाला. पण सुदैवाने ट्रकच्या आजूबाजूला वाहने अथवा नागरी वस्ती, दुकाने वगैरे नसल्याने अनर्थ टळला. तर या अपघातात ट्रकमधील चालक आणि क्लीनर हे जखमी झाले आहेत. तर ट्रक पलटी झाल्याने ट्रकचे नुकसान मात्र झाले आहे. सदरचा ट्रक कोल्हापूरवरून वर्धाकडे निघाला होता. एकतही इम्रान मोहम्मद आणि सोनू अली दोघेही राहणार नागपूर रोड, कलाम चौक, यवतमाळ हे दोघे जखमी झाले. तर पलटी खाल्ल्याने ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रकमध्ये अंदाजे 25 टन कापूस साहित्य भरलेले होते. तर सदरचा ट्रक भरधाव वेगाने वेडीवाकडी वळणे घेत असल्याने मागून येत असलेले एकाने सदरचा मोबाईलवर हा ट्रक पलटी खातानाचे चित्रण केले. तर ही क्लिप मिरज शहरात झपाट्याने व्हायरल झाली. ओव्हरलोड माल भरून शहरातून अशी अवजड वाहने भरधाव वेगाने चालवणाऱ्या अशा वाहनधारकावर कारवाई करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.